मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना या योजनेअंतर्गत पाहू शकता GR जो शासन निर्णय आहे पुनर्नियुक्तीचा हा जारी होऊन जवळजवळ 2 महिने पूर्ण झाले आहेत. अजूनसुद्धा सगळ्या जिल्ह्यांची नियुक्ती आहे, पुनर्नियुक्ती प्रक्रिया ही पूर्ण झालेली नाही आहे. आणि पाहू शकता प्रत्येक जिल्हानिहाय नवीन मार्गदर्शक सूचना ज्या आहेत ह्या जारी केल्या जात आहेत. आता यामध्ये पाहू शकता बीड जिल्ह्याअंतर्गत आजची जी नवीन अपडेट आहे, नवीन मार्गदर्शक सूचना हे जारी करण्यात आली आहे. जिल्हा कौशल्य विकास रोजगार आणि उद्योजकता मार्गदर्शन केंद्र बीड यांच्या अंतर्गत सर्व शासकीय, निमशासकीय आणि खाजगी शैक्षणिक संस्था जिल्हा बीड यांच्यासाठी पाहू शकता मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण या योजनेअंतर्गत प्रशिक्षणार्थी यांना वाढीव कालावधी रुजू होण्याबाबतचं हा शासन निर्णय आहे. यामध्ये जे परिपत्रक आहे, मार्गदर्शक सूचना, यामध्ये पाहू शकता संदर्भ क्रमांक 1 अन्वये मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सुरू करण्यात आली आहे. आणि या शासन निर्णयानुसार प्रशिक्षणार्थी यांना 6 महिने कालावधीसाठी प्रशिक्षण देण्यात येत होते. संदर्भ क्रमांक 2 आणि 3 अन्वये शासन निर्णय मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत कार्यप्रशिक्षणार्थींचा प्रशिक्षण कार्यकाळ 6 महिनेऐवजी 11 महिने करण्यात आला आहे. जिल्ह्यातील प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळांमध्ये अध्यापनाचे कार्य प्रशिक्षण घेत असलेल्या उमेदवारांना सद्यस्थितीत 5 महिन्याची मुदतवाढ दिल्यास एप्रिल महिन्यामध्ये परीक्षेच्या कारणामुळे तर मे आणि जून महिन्यात शैक्षणिक संस्थांना अडून असलेल्या उन्हाळ्याच्या सुट्टीमुळे कोणतेही प्रशिक्षण मिळणार नाही. त्यामुळे पाहू शकता संदर्भ क्रमांक 4 आणि 5 अन्वये शैक्षणिक संस्थांमध्ये कार्यप्रशिक्षण घेत असलेल्या उमेदवारांना नव्याने 5 महिन्याच्या मुदत वाढीचे आदेश जे आहे 1 जुलै 2025 पासून अथवा सुट्टीनंतर शाळा महाविद्यालय सुरू होण्याच्या तारखेपासून देण्यात यावे असे सूचित केले आहे. यास्तव पाहू शकता ज्या आस्थापनेत हंगामी सुट्ट्या अडून असतात अशा आस्थापनांची वाढीव 5 महिन्याच्या प्रशिक्षणासाठी मुदतवाढीचे आदेश देण्यात यावेत. उदाहरणार्थ पाहू शकता साखर कारखाना इत्यादी, जेणेकरून संबंधित प्रशिक्षणार्थींना योग्य प्रकारे कार्यप्रशिक्षण मिळू शकेल. म्हणजे पाहू शकता ज्या आस्थापनेमध्ये हंगामी सुट्ट्या अडून असतात अशा आस्थापनांमध्ये 5 महिन्याचा पुनर्नियुक्ती आदेश जारी करण्यात सांगितलेला आहे. त्याचबरोबर पाहू शकता प्रशिक्षणार्थी 6 महिन्याचे प्रशिक्षण पूर्ण केले आहे, पुढील 5 महिन्याचे प्रशिक्षण घेऊ इच्छितात त्यांना प्रशिक्षणार्थ्यांना प्रशिक्षण कार्यकाळ 6 महिनेऐवजी 11 महिने करण्यात आला. त्या दिवसापासून म्हणजेच 10 मार्च 2025 पासून पुढील 6 महिन्याच्या कालावधीमध्ये रुजू होणं आवश्यक आहे. म्हणजे मुदतवाढ पाहू शकता शेवटची तारीख सांगण्यात आली होती 30 एप्रिल. आता यामध्ये तुम्ही 10 मार्चपासून पुढच्या 6 महिन्यामध्ये रुजू होऊ शकता. एवढ्या 6 महिन्यासाठीचा तुम्हाला कार्यकाळ देण्यात आलेला आहे. यातला एक महिना जो आहे संपलेला आहे. आता महत्त्वाचा प्रश्न आहे, तुम्ही 6 महिने यासाठी वाट बघू शकत नाही आहे. पाहू शकता नियुक्ती जर असेल तर तुम्ही आत्ताच घेणार असाल, नंतर नियुक्तीसाठी तुम्ही एक दुसऱ्या ठिकाणी जर जॉईनिंग नियुक्ती तुम्हाला मिळाली तर त्या ठिकाणी तुम्ही पुन्हा येणार नाही आहे. त्यामुळे तुम्हाला आत्ताच नियुक्ती घेणं आवश्यक आहे.
त्याचबरोबर अशा आस्थापना जिथे परीक्षा असतील, मे आणि जून महिन्यात उन्हाळ्याच्या सुट्ट्या असतील, उदाहरणार्थ शैक्षणिक आस्थापना, शाळा, विद्यालय, महाविद्यालय अशा आस्थापनांनी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थींना नव्याने 5 महिन्याच्या मुदतवाढीचे आदेश 1 जुलै 2025 अथवा सुट्टीनंतर शाळा महाविद्यालय सुरू होण्याच्या तारखेपासून देण्यात यावे. सदर मुदतीचे आदेश देण्यापूर्वी सहाय्यक आयुक्त, जिल्हा कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र बीड यांची पूर्वपरवानगी घेणे आवश्यक असेल, अन्यथा सदर मुदतवाढीस मान्यता मिळणार नाही. याबाबत सर्वस्वी जबाबदारी संबंधित आस्थापना आणि शैक्षणिक संस्था यांची राहील याची नोंद घ्यायची आहे. तशी पाहू शकता उपरोक्त योजनेची उचित कार्यवाही करून जास्तीत जास्त उमेदवारांना लाभ मिळेल अशी कार्यवाही करायची आहे. या संदर्भातलं बीड जिल्ह्यासाठीचं हे परिपत्रक आहे आणि अशाच पद्धतीचं परिपत्रक जे आहे प्रत्येक जिल्हानिहाय जारी केले जात आहे. आता यामध्ये शैक्षणिक संस्था पाहू शकता, सर्व शासकीय, निमशासकीय, खाजगी शैक्षणिक संस्था आहेत यांच्यासाठी नियुक्ती जी आहे ही आत्ता मिळणार नाही आहे. ती 1 जुलैनंतर पाहू शकता, 1 जुलैपासून ती नियुक्ती मिळू शकते. जुलैमध्ये लगेचच नियुक्ती दिली जाणार नाही, म्हणजे पाहू शकता पहिले 15 दिवस तरी तुमची नियुक्ती प्रोसेसमध्ये जातील, म्हणजे जुलैच्या 15 जुलैनंतरच तुम्हाला नियुक्ती मिळू शकते. आता ज्या खाजगी आणि सरकारी आस्थापना आहेत, काही ठिकाणी त्या नियुक्ती प्रक्रिया पूर्ण झालेली आहे खाजगी आणि सरकारी आस्थापनांमध्ये, तर काही ठिकाणी हे नियुक्ती प्रक्रिया अजून रखडलेली आहे, अजूनसुद्धा त्यांना नियुक्ती देण्यात आली नाही आहे, टॅबवर पोर्टल नाही आहे, जॉईनिंग नाही आहे, अशा पद्धतीची कारणं देण्यात येत आहेत, अजून त्यांची नियुक्ती नाही आहे. तर अशा ठिकाणी लवकरात लवकर या दिवसांमध्ये पाहू शकता आधार व्हेरिफिकेशन झालेलं आहे ज्या उमेदवारांचं, त्यांना तरी ॲटलिस्ट नियुक्ती जी आहे हे देणं आवश्यक आहे. आता यामध्ये पाहू शकता काही ज्या शैक्षणिक संस्था आहेत, काही जिल्ह्यांसाठीच्या, भंडारा जिल्ह्यासाठीचं पूर्ण शैक्षणिक संस्थांमध्ये त्यांची नियुक्ती करण्यात आली होती, त्यांची नियुक्ती केलेली आहे, मग पुढची प्रक्रिया कशी करणार हा सुद्धा मोठा प्रश्न आहे. या संदर्भात सुद्धा अपडेट येणं आवश्यक आहे. तर अशा पद्धतीने पाहू शकता आजची ही अपडेट आहे. यामध्ये मुदतवाढ जाहीर करण्यात आली आहे, म्हणजे तुम्ही आता 30 एप्रिलपर्यंत जॉईनिंग नाही होऊ शकलेला आहात, 30 एप्रिल शेवटची तारीख होती, तर तुम्हाला अजून 5 महिने येईल नियुक्तीसाठीचे. पण 5 महिन्याची वाट पाहण्यापेक्षा तुम्ही जर नियुक्ती घेणार असाल तर आत्ताच आणि लवकरात लवकर इच्छुक आहात याबद्दलचा विनंती अर्ज सबमिट करून लवकरात लवकर नियुक्ती घेणं आवश्यक आहे. आणि त्याचबरोबर पाहू शकता तुमची आधार प्रोफाईल म्हणजे तुमची जी इंटर्न प्रोफाईल आहे ही अपडेट करून घ्या. त्याच्यामध्ये काही बाकी असेल तर त्यामध्ये पाहू शकता आधार व्हेरिफिकेशन कसं करायचं आहे, डॉक्युमेंट कसं अपलोड करायचं आहे, याची सगळी विस्तारित माहिती मी अगोदरच्या व्हिडिओ सेशनमध्ये डिटेलमध्ये सांगितलेली आहे, तुम्ही चेक करू शकता आणि त्या पद्धतीने ही प्रक्रिया तुम्ही पूर्ण करू शकता. आणि अशा पद्धतीने जी प्रक्रिया पूर्ण करून तुम्ही जॉईनिंगसाठी पूर्ण तयारीनुसार जी तुमची आस्थापना आहे त्यांना संपर्क साधू शकता. लवकरात लवकर तुमची जॉईनिंग करून घेणं ही तुमची जबाबदारी आहे. या संदर्भात पाहू शकता आस्थापना तुम्हाला मदत करेल, पण सगळ्यात महत्त्वाचं आहे तुम्ही किती पुढाकार घेताय यावर सगळं अवलंबून आहे. अशा पद्धतीने ही आजची महत्त्वाची अपडेट आहे. या संदर्भातल्या अशाच दररोजच्या नवीन नवीन अपडेट प्राप्त करण्यासाठीच नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.